श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. उद्या वसंत पंचमी आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती की वसंत पंचमी किंवा पंचमी ही तिथी माता सरस्वतीला समर्पित असते आणि उद्याच्या वसंत पंचमीच्या दिवशी आईने मुलांसाठी करण्याची करण्याचा हा उपाय आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करावी, त्यांना अडथळे येऊ नये त्यांच्या प्रगतीमध्ये, यासाठी प्रत्येक आईने मुलांसाठी करण्याची करण्याचा हा उपाय आहे. उद्याचा दिवस खूप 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 महत्त्वाचा आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या चांगल्या दिवशी महत्त्वाचं म्हणजे आज आमची ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे, लग्नाचा वाढदिवस आहे. नऊ वर्ष पूर्ण झाले आम आमच्या संसाराला. तर आजच्या अशा चांगल्या दिवशी आलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, छान वाटतंय, मस्त वाटतंय. अशा चांगल्या तिथीला जर आपलं पण असं काही असेल ना, बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी असेल तर छान वाटतं. तर असो, तर आजचा दिवस आणि उद्याचा दिवससुद्धा खूप महत्त्वाचा आहे. उद्या वसंत पंचमी आहे. आज तुम्ही बाप्पांचे गणेश जयंतीला मी तु काय काय सेवा उपाय करायचे ते सगळे सांगितले आहे, नक्की करा, न विसरता करा. आजच्या दिवसाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे आणि उद्याचा दिवससुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. उद्या आहे चौदा फेब्रुवारी, बुधवार आहे. प्रत्येक आईसाठी उद्याचा दिवस खूप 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 महत्त्वाचा आहे. आपल्या हे बघा, प्रत्येक आईला वाटतं माझ्या मुलाने आ, आ, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे असावं, त्याने कशातच मागे नसावं. आणि आजकालचं इतकं कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड आहे ना, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कॉम्पिटिशन आहे. त्या मानाने आपल्या वेळेस एवढं नव्हतं. म्हणजे तुम्ही कुठे पण घ्या, काही डान्सचं असेल, स्पोर्ट्स असेल, अभ्यास असेल, काहीही असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप कॉम्पिटिशन आहे. खूप आपल्याला त्या गोष्टीमध्ये मुलांना मेहनत करावी लागते. आणि पालकांच्या सुद्धा असं असतं की नाही, माझा मुलगा स्पोर्ट्समध्ये पण पुढे पाहिजे, अभ्यासात पण पुढे पाहिजे, म्हणजे अगदी तो स्मार्ट असावा असं आपल्याला वाटत असते. मुलगा ऑलराऊंडर आपला असला पाहिजे, मुलं मुली असं आपल्याला वाटतं. आणि ते आजकाल खूप गरजेचं पण आहे. म्हणून आपल्यालासुद्धा त्यांच्या कष्टासोबत त्यांना नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. समजा आईला मासिक धर्म आहे किंवा काही दुसरी अडचण आहे, त्यांच्या वडिलांनी केला तरीही चालेल, ठीक आहे. आता बघा, माता सरस्वती म्हणजे विद्येची देवता आपण मानत असतो आणि जिथे सरस्वती माता जिथे सरस्वती मातेची कृपा असते तिथे आपोआपच माता लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणजे कसं तुम्हाला कळालं असेल, माता सरस्वती विद्येची देवता असते. जर एखाद्यावर माता सरस्वतीचा आशीर्वाद असेल तर तो त्याच्या अभ्यासाच्या क्षेत्रामध्ये खूप प्रगती करतो, पुढे जातो आणि आपोआपच मग माता लक्ष्मी जी आहे म्हणजे पैसा आपल्याला आपोआपच मिळतो. तर असं आहे, म्हणून माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. उद्या वसंत पंचमी आहे आणि बघा, विद्येची प्राप्ती होण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि उपाय तर त्याहूनही महत्त्वाचा आहे.
आता हा उपाय तुम्ही मुलं लहान असतील तर अगदी कॉलेजचे असतील, कुठली एक्झाम वगैरे काही देत आहे म्हणजे कॉलेजचे इंजिनिअरिंगचे मोठे मुलं असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त अगदी जे लहान बाळ आहे दोन तीन महिन्याचे त्यांना नाही करत आपण हा उपाय, कारण लहान बाळ अगदी फक्त आईचं ते दूध पितात, आपण पाणीसुद्धा वगैरे त्यांना देत नाही. म्हणून लक्षात घ्या, सहा एक महिन्यापर्यंतचे जे बाळ आहे त्यांना नाही, त्याच्या पुढचे जे बाळ थोडंफार वरचं काहीतरी आपण त्यांना खायला देतो, तर त्यांच्यासाठी तुम्ही हा, त्यांच्यापासून मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताई मुलं बाहेर बाहेरगावी आहे तर त्यांनी मग आम्ही कसं काय सोय करायचा हा उपाय, तर त्या मुलांनी स्वतः केले. अर्थात ते बाहेरगावी राहतात म्हणजे ते स्वतः त्यांचं करू शकतात किंवा त्यांनी दुसऱ्यांकडून कोण करून घेतलं तरी चालेल. आणि अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे ताई मुलं सकाळी शाळेत जातात, मग केव्हा करायचं, तर सकाळी ते शाळेत जाण्याच्या आधी करू शकतात. अगदी दोन मिनिटाचं गोष्ट आहे, दोन मिनिटाची सेवा आहे, खूप प्रभावी आहे पण. तर ते शाळेत जाण्याच्या आधी करा किंवा ते स्कूलमधून आल्यानंतर तेव्हा केलं, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केलं तरी चालेल, पण न चुकता न विसरता करा. आता नीट ऐका, करायचं काय हे बघा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिले मुलांना आणि शक्यतो आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे आहे, ठीक आहे. सरस्वती मातेचं आपल्याला पूजन करायचं आहे. ब प्रत्येकाच्या घरामध्ये सरस्वती मातेचा एक फोटो असलाच पाहिजे किंवा बऱ्याच ठिकाणी मूर्ती असते किंवा सरस्वती यंत्र असतं, ते पण चालेल. फोटो मूर्ती नसेल तुम्ही मोबाईलमध्ये तो फोटो काढा सर्व सरस्वती मातेचा, त्याची तुम्ही पूजा करा, चालेल. उद्याच्या दिवशी किंवा आज तुम्ही आणू शकत असाल तर आजच्या आज तुम्ही आणा. फोटो का होईना, पाच रुपयाचा फोटो तरी असलाच पाहिजे. आता माझ्या देवघरामध्ये सरस्वती मातेची जी रांगोळी असते बघा, सरस्वती मातेची ती एक एक एकची अशी आपण रांगोळी काढतो, तर ती रांगोळी माझ्या देवघरामध्ये असते, ती आपण सरस्वती मातेचं स्वरूप म्हणूनच पूजत असतो. मी रोज त्याची पूजा करते. आणि त्यानंतर सरस्वतीची मा सरस्वती मातेची रांगोळीसुद्धा तुम्हाला देवासमोर काढायची आहे, ठीक आहे. सरस्वती मातेला तुम्हाला हळद कुंकू अक्षता पिवळे फूल अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही काहीतरी गोड साखर वगैरे अर्पण करू शकता, चालेल. यानंतर तुम्हाला सरस्वती मंत्र म्हणायचा आहे. मंत्र काय आहे मी स्क्रीनवर पण तुम्हाला देते. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वतै बुधजनने स्वाहा. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. जमल्यास मुलांकडून हळूहळू तो म्हणून घ्या. छोटे मुलं असतील अगदी एक वेळेस जरी तुम्ही एक एक शब्द सांग म्हणून, म्हणजे ओम, मग त्याला म्हणायला लावायचं ओम एम मग एम, असं तुम्ही हळूहळू त्या एकदा म्हटलं त्यांनी तरी चालेल. मोठे मुलं असतील तुम्ही जास्तीत जास्त वेळेस त्यांच्याकडून हा मंत्र म्हणून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणजे जवळपास एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला सोन्याची काडी किंवा दर्भाची काडी. आता हे बघा, दर्भाची काडी म्हणजे दे देवाचं जिथे सामान मिळतं तिथे दर्भ दर्भाची काडी मिळते, ती तुम्ही आणू शकतात. सोन्याची काडी म्हणजे बघा अगदी तुमचं कानातलं आहे, त्याला मागे आपल्याला हा दांडा असतो, स्वच्छ ते पहिले धुवून घ्या ते सुद्धा चालेल. किंवा तुमची अंगठी आहे हातातली तर त्या अंगठी पण पहिले स्वच्छ धुवून घ्या, त्याच्याने तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, किंवा नाहीच काही तर बोटाने. ठीक आहे. सरस्वती मातेचा बीजमंत्र एम, ठीक आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. एम जो आहे तो सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. हा मुलांच्या जिभेवर मधाने लिहायचा आहे, म्हणजे म मधामध्ये ती काडी बुडवायची आहे, दर्भाची काडी किंवा सोन्याची काडी जी पण काही असेल ती सो मधामध्ये बुडवायची आहे आणि त्यांना जीभ बाहेर काढायला सांगायची आहे. असं जीभ त्यांना बाहेर काढायला सांगायची आहे आणि जिभेवर त्यांना एम लिहायचा आहे. अगदी स्पष्ट तसा आला पाहिजे असं नाही आहे. तुम्ही तो एम काढा, नंतर मुलांनी जीभमध्ये घेतली, ते पोटात गेलं, खाल्लं गेलं <clears throat> तरी नंतर लगेच चालेल. ठीक आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला सरस्वती मातेला प्रार्थना करायची आहे की हे माते, माझ्या मुला माझ्या मुलांनाची बुद्धी तल्लख होऊ दे, त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये भरपूर प्रगती होऊ दे, त्यांच्या प्रगतीमध्ये कुठलेही अडथळे येऊ नको देऊ, असं तुम्ही मनापासून जी प्रार्थना करायची आहे ती करू शकता. आणि बघा, हा अतिशय प्रभावी उपाय आहे. दर महिन्याच्या पंचमी तिथीला सुद्धा तुम्ही करू शकतात, पण त्यातल्या त्यात वसंत पंचमी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्याला करायचाच आहे. दर महिन्याच्या पंचमी तिथीला तुम्ही केला तर अतिउत्तम करू शकता. आणि आज समजा काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही नाही करू शकले आज, तर तुम्ही पुढच्या महिन्याच्या पंचमी तिथीला केलं तरी चालेल, पण करा. मी जसं सांगितलं तुम्हाला की स्त्रियांना मासिक धर्म वगैरे असेल तर पुरुषांनी केलं तरी चालेल, मुलांनी स्वतः केलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. दर पंचमीला तु तुम्ही करू शकता. मुलं खूप हुशार होतात, मुलांची स्मरणशक्ती तल्लख होते, मुलं एकपाठी होतात, त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये म्हणजे हे बघा, फक्त उपाय करायचे आणि ते अजिबात अभ्यास करणार नाही असं होणार म्हणजे असं शक्य नाही आहे की त्यांनी फक्त हे उपाय केले आणि अभ्यास नाही केला आणि त्यांना भरपूर मार्क्स मिळाले असं शक्य नाही आहे. पण अभ्यासासोबत त्यांच्या कष्टासोबत त्यांना नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण आईने हे छोटेसे हे उपाय करायचे आहेत की जेणेकरून त्यांना त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल आणि ते भरपूर पुढे जातील. तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे त्यांची स्मरणशक्ती वाढते, एकपाठी ते होतात आणि परिणामी त्यांचा अभ्यास जो आहे तो चांगला होतो, लक्षात राहतं अभ्यास केलेला. तर असा हा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे, न चुकता महिलांनो करा. आपण आई आपल्या मुलांसाठी काय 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 करत असतो आणि मग अशा छोट्या गोष्टी करायला आपण कंटाळा करतो किंवा विसरून जातो. मग काही लोक मानतात, काही मानत नाही. हे बघा, मानणं न मानण्यापेक्षा असा विचार करा की हे एक गोष्ट आहे, करून केली तर वाईट काहीच होणार नाही, झालं तर त्यातून चांगलंच होणार आहे आणि अनुभव तर तुम्हाला शंभर टक्के येतील. तर त्यामुळे हा उपाय तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.